Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एका दिवसात चोरट्यांनी तीन घरे फोडली, लाखोंचा ऐवज घेऊन चोरटे पसार. Karjat शहराजवळ असणाऱ्या ज्ञानदीप सोसायटीतील तीन घरातून सोने आणि रोख रक्कम चोरीची घटना समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या घरांमध्ये चोरी झाली त्या घरातील व्यक्ती कुठे पाहुणे गेले नव्हते, तर काही कारणास्तव घराबाहेर असताना चोरट्यांनी ही संधी साधली आहे. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री आठ ते दहाच्या सुमारास ही चोरीची घटना घडल्याची माहिती मिळत आहे. या चोरीच्या घटनेत अंदाजे दीड लाख रुपये रक्कम तर तेरा तोळे सोने चोरी झाल्याची माहिती मिळत असून Raigad पोलिसांचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानदीप सोसायटीमधील रहिवासी अर्जुन लक्ष्मण राणे यांचे Karjat हालिवली येथे विसावा हे हॉटेल आहे. रविवारी रात्री आठच्या सुमारास घराला कुलूप लावून त्यांच्या हॉटेलमध्ये गेले असता रविवार असल्याने हॉटेलमध्ये गर्दी जास्त असल्याने ते तेथेच थोडा वेळ थांबले. त्यानंतर रात्री दहाच्या सुमारास ते घरी परतल्यावर त्यांना घराची कडी तोडलेली दिसली. त्यांनी घर उघडून पाहिलं असता घरातील कपाट आणि इतर सामान अत्यावस्थ पडलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि सोने तपासले असता त्यांना ते आढळून आले नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार अंदाजे तीन तोळे सोने आणि रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये चोरीला गेल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच शेजारी राहणाऱ्या डॉक्टर जया रेडेकर या रविवारी रात्री नातेवाईकांकडे गेल्या होत्या. Karjat बाजारपेठमध्ये त्यांचे क्लिनिक आहे. सोमवारी सकाळी घरी आल्यानंतर घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आलं. त्यांच्या म्हणण्यानुसार घरातून दहा तोळे सोने आणि रोख छत्तीस हजार रुपये तसेच चांदीची भांडीसुद्धा चोरीला गेली आहेत. चोरट्याने त्यांच्या घराला असलेल्या काचेच्या खिडकीतून आत प्रवेश करून चोरी केल्याचं उघड झालंय. तसेच ज्ञानदीप सोसायटीमधील एका बिल्डिंगमधील रहिवासी प्रकाश वीर हे रिक्षाचालक असून त्यांच्याही घरात कुणी नसल्याने घराची कडी तोडून चोरट्यांनी डल्ला मारला आहे. वीर यांच्या घरातील कपाटातून सहा हजार रोख रक्कम चोरीला गेली आहे. दरम्यान तीन ठिकाणी झालेल्या या चोरीच्या घटनेत अंदाजे दीड लाख रुपये रक्कम तर तेरा तोळे सोने चोरी झाल्याची माहिती संबंधितांकडून मिळाली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांना चोरट्यांचे ठसे प्राप्त झाले असून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू झालेला आहे. या दोघा संशयितांवर पोलिसांची करडी नजर असून लवकरच चोरटे जेरबंद केले जातील अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात Karjat पोलीस ठाण्यात दोनशे बेचाळीस दोन हजार चोवीस गुन्हा रजिस्टर झाला असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर भोईर अधिक तपास करत आहेत. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
मॅडम, काय घटना घडलेली आहे तुमच्या घरामध्ये? एकूण किती असा ऐवज होता अ, आणि कशा प्रकारे तुम्हाला ही घटना घडलेली समजली?
मी जेव्हा अ, दुस अ, घरी आले सोमवारी सकाळी अ, तेव्हा आ, म्हणजे आठ वीसला तेव्हा मला स्लायडिंग डोअर्स हॉलच्या उघड्या दिसल्या आणि मग लक्षात आलं की काहीतरी घटना घडलेली आहे, म्हणून मेन डोअर उघडून लॉक होतं तर अ, आत आले आणि बघितलं बेडमध्ये जाऊन तर अ, सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. लॉकर खोलला होता गोदरेजच्या कपाटाचा आणि तिथे काही चांदीची वगैरे वस्तू होत्या आणि कॅश होती माझी, अ, तर ती काढलेली दि म्हणजे असणार आहे. आणि वॉर्ड्रोबमध्ये ड्रॉवर जे आहेत ते सगळे उचकटलेले होते. त्याच्यामध्ये पण काही गोल्डचे म्हणजे होते माझे मंगळसूत्र वगैरे आणि अ, छोटासा हार, कानातले, अंगठ्या होत्या. अ, तर ते अम, सगळं काढलेलं दिसतंय. डब डब्या वगैरे सगळ्या उघड्या त्या दागिन्यांच्या टाकलेल्या होत्या. हे सगळं दिसलं मला.
एकूण किती तुमची रक्कम गेलेली आहे आणि अ, ऐवज किती तुमचा चोरी झालेला आहे?
साधारणतः आठ तोळ्याच्या पुढे असेल गोल्डमध्ये आणि कॅश सेवन्टी सिक्स थाउजंड.
अ, आता या संदर्भात तुम्ही पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे का?
हां, लगेचच मी द- पाच मिनिटात गेले आणि अ, तक्रार केलेली आहे. मग आले पोलीस नंतर, त्यांनी सगळं बघितलं, फोटो काढून घेतले.
आता पोलिसांकडून आता तपास सुरू झाला आहे का? पोलिसांकडून
हो, तपास सुरू झालाय. काल पण त्यांनी ठसे वगैरे सगळे कुठून काय काय झालं ते सगळं, एंट्री कुठून झाली, नंतर मागचा दरवाजा उघडून कसे बाहेर गेले, ते उघडंच होतं दरवाजे माग मागचे, कडी काढलेली मोठी.
आता चोरीची घटना घडलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून आपण काय अपेक्षा करताय?
अ, आता काय त्यांनी लवकरात लवकर सगळं अ, या गोष्टीचा काहीतरी तपास लावावा हीच अपेक्षा आहे ना आमची.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.